बाभुळगाव येथे राष्ट्रीय किसान मोर्चाची सभा संपन्न झाली. राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जोडून शेतकऱ्यांची खडी लढाई लढण्याकरिता शेतकऱ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवित चलो गाव की ओर या कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रीय किसान मोर्चाची किचा किसान सभा बाभुळगाव येथील समाज भवनात संपन्न झाली. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांच्या कष्टकरी कामगारांच्या तळहातावर हा देश उभा आहे. परंतु या शेतकऱ्यांची परिस्थिती आज दयनीय झाली असून आजी माजी सरकारने शेतकऱ्यांना समृद्ध होण्यापासून रोखले आहे. आजी माजी सरकारने शेतकऱ्यांच्या हिताशी कोणतीच योजना राबविली नसून शेतकऱ्यांना लाचार बनविण्याचे धोरण राबविले आहे. शेतकऱ्यांची लढाई यापुढे राष्ट्रीय किसान मोर्चा मोठ्या ताकदीने लढत राहील. वास्तविक उत्पादन खर्चावर आधारित भाव सरकार देत नसल्याने ज्या शेतकऱ्यांचे वर्षागाठ पंचवीस क्विंटल सोयाबीन कापूस विकले जाते त्याचे वर्षाकाठी दोन ते पाच लाख रुपयाचे नुकसान होते. शेतकऱ्यांवर कर्ज पन्नास हजार ते तीन लाख एवढे असून व आतापर्यंत शेतकऱ्यांची तीनदा कर्जमाफी करण्यात आली. याचा अर्थ कर्ज परतफेडपेक्षा वर्षाकाठी होणारे प्रति क्विंटल मागे नुकसान फार मोठ्या प्रमाणात म्हणजेच लाखांच्या घरात आहेत. म्हणूनच शेतकऱ्यांना पीक खर्चाच्या दीडपट स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार जर भाव लागू केले तर शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूत केल्या जाऊ शकते. परंतु सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करीत आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगपाल खंडेराव यांनी केले तर प्रास्ताविक भारत मुक्ती मोर्चा यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी केले तर आभार प्रदर्शन भारत मुक्ती मोर्चा उपाध्यक्ष सुरेंद्र परडक यांनी केले.